नमस्कार मित्रांनो, ज्याप्रमाणे सगळ्या तुम्हाला लोकांना अश्वगंधा आणि शिलाजीतबद्दल नक्कीच कल्पना आहे. अश्वगंधा आणि शिलाजीत हे इक्वली सेक्च्युअली वेलबिंगसाठी हे पॅरलल चालतं, पण त्याचप्रमाणे तुम्ही एक हर्ब असा आहे. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की गोखरू. गोखरू तुम्हाला माहिती आहे, गोखरूचे बीज पण येतात, ते बाजूच्या चित्रामध्ये मी टाकलेलं आहे. तर गोखरूचे बीज येतात, त्याची तुम्हाला पावडर करावं लागते आणि रोजचा डोस जो असतो दोनशे पन्नास मिलीग्रॅमपासून तर पंधराशे मिलीग्रॅमपर्यंत आपण गोखरूचे बीज घेऊ शकता. गोखरूची खासियत एक आहे की ज्याप्रमाणे हे ह्युमा आपल्या मेलमध्ये हे सेक्च्युअल ॲफ्रोडिजियाक आहे, त्याचप्रमाणे हे स्त्रियांमध्ये पण सेक्च्युअल ॲफ्रोडिजियाक आहे. जर स्त्रियांना जर काम उत्तेजनाचा अभाव असेल किंवा ओलेपणाचा अभाव असेल तर गोखरू हे चांगलं पावडर आहे आणि गोखरू पावडर तुम्ही डेली सकाळी एक चम्मच, संध्याकाळी एक चम्मच किंवा टॅबलेट फॉर्ममध्ये पण गोखरू माझ्या क्लिनिकमध्ये अवेलेबल केलेलं आहे, ते तुम्ही घेऊ शकता.